मित्रांनो नमस्कार. तर बघा, आज आपण ही जी मका बघतोय ही तीच मका आहे जी पातळ झाली होती आणि ठेवायची का नाही ठेवायची असा संभ्रम आमचा निर्माण झाला होता. त्याच्यानंतर आम्ही थोडंसं फवारणी केल्या, त्याला खत दिलं आणि आज जर पाहिलं तर खूपच चांगली मकाई तयार झालेली आहे. मित्रांनो, ज्यावेळेस पेरली मका आणि पातळ झाली त्यावेळेस आम्ही थोडंसं निराश झालो होतो आणि थोडंसं खचून पण गेलो होतो का आपण एवढं मेहनत घेतली, नांगरलं, रोटर मारला, पेरलं, तरी पण मका पातळ झाली आणि थोडंसं निराश होऊन मकावर दुर्लक्ष झालं होतं का आता पातळ झालेली आहे. आता दुर्लक्ष झाल्यामुळं परत थोडंसं दुसरा माल करायचा विचार झाला होता, पण मग तो विचार बदलला आणि 20 एक दिवसांनी परत याला आळ्याचं औषध मारलं आणि आज जर पाहिली मका तर खूपच चांगली झालेली आहे. म्हणजे आपण थोडेसे प्रयत्न केले आणि जी पातळ झालेली मका आहे ती आज बघ इथं दाट वाटायला लागलेली आहे आणि पूर्ण वावर हिरवं दिसत आहे. याला आळ्याचे औषधं मारलेले आहे. खर्च पण खूप झालेला आहे, खर्च कमी नाही केलेला. का का आपण जी मेहनत केलेली ती वाया नको आहे जायला आणि उन्हाळा लागलेला आहे, वावर पडेल राहिलं आणि आत्तापर्यंत जेवढं पाणी भरलेलं आहे वावराला, जेवढे दिवस वावरमध्ये आपण मेहनत केलेली ती वाया गेली असती किंवा ती फुकट गेली असती, ती जाऊ नये हा एकच प्रयत्न करत राहिलो आणि आज आपल्याला चारा होईल अशी मका तयार झालेली आहे. कारण उन्हाळ्यामध्ये जे दाणे आहेत ते दाणे जास्त होतीच नाही बिटांना, का ऊन कडक पडायला लागलेलं आहे, त्याच्यात पाण्याचा कमीपणा तो जाणवायला लागलेला आहे, विहिरींना पाणी कमी पडायला लागलेलं आहे. आणि आज मका जी आहेत ती चाऱ्याच्या होईल किंवा आपल्याला जो चारा पाहिजे तो तेवढा चारा तयार होईल, म्हणजे आपण केलेली मेहनत वाया नाही जाणार आहे आणि आपले कष्ट पण वाया नाही जाणार. त्यामुळे मित्रांनो, थोडंसं अपयश आलं तर निराश नाही व्हायचं. आणि आता आळ्याचं जर प्रमाण पाहिलं तर जास्त नाही आहे, 10-5% फक्त आळ्याचं प्रमाण आहे मकावरती, जास्त नाही आहे. आणि आता आपण जे कोमातलं औषध टाकणार आहे, आता मी तुम्हाला ते उद्या लाईव्ह दाखवतो का कशी दिसते मका. आता कोमातलं औषध पण टाकून झालेलं आहे आणि तुम्हाला मी उद्याकडं लाईव्ह दाखवणार आहे की हे मका आपली कशी दिसते, किती मोठी झालेली आहे. तर मित्रांनो, प्रयत्न करीत राहणं आपलं काम आहे. यश अपयश हे आपल्या प्रयत्नांवरतीच अवलंबून राहतं.